की जास्तीत जास्त हवा यावी, तरी तो पुरत नाही. ऑक्सिजन लेवल रक्तामध्ये कमी व्हायला लागते आणि करोनामध्ये तुम्ही हा अनुभव घेतलेला आहे. तर नॉर्मल आपलं रेस्पायरेटरी रेट सोळा ते अठरा असतो एका मिनिटाला. किती असतो? सोळा ते अठरा, जास्तीत जास्त बावीस पंचवीस. तुम्हाला जरा टेन्शन आलं तर तीस. म्हणजे जर मी ओरडायला बसलो की पंचवीस तीस सुद्धा तुमचा होईल, जर तुम्हाला सेन्सेशन असेल तर मेंदूला, नाही तर ते बडबडतं आपल्याला काय करायचं नाही, ना घेणं ना देणं, मग त्याचा नीट राहतो. ओके, आपल्याला एक्साइटमेंट आहे, अरे आत्ता मला बॉयफ्रेंडला भेटायला जायचंय, मग आपल्याला जी टेन्शन असतं तेव्हा हार्ट वाढायला लागतो, जास्तच वाढला तर मग घाम यायला, करेक्ट. तर हे रेस्पायरेशन पण वाढतं नंतर, आलं लक्षात. आणि ह्या सगळ्या रेस्पायरेटरी आपला किती असतो? सोळा ते अठरा, वीस पंचवीस पर्यंत नॉर्मल आहे. त्याच्या वर गेला तर न्युमोनियाची शक्यता आम्ही पहिली करतो. ॲज ए पेशंट त्याला दम्याचा त्रास आहे. म्हणजे तुम्ही नर्सिंगमध्ये तुम्हाला काय बघायचं आहे की बाबा रेस्पायरेटरी प्रॉब्लेम, दम ह्याचा जास्त रेट झालेला आहे पंचवीसपेक्षा, मुलामध्ये पण तो रेट जास्त झालेला आहे चाळीस पंचेचाळीस, तर तुम्हाला न्युमोनिया, ब्रॉन्को न्युमोनिया पहिल्या गोष्टी डोक्यात यायला लागतात. म्हाताऱ्यामध्ये आला की दम्याचा त्रास विचार करायला लागतो, किंवा त्याला हा ह्याचे श्वसनाचे विकार झालेले असतात, त्याला मी म्हणतो एम्फायझिमॅटस चेस्ट वगैरे म्हणतो, की ज्याच्यामध्ये असं हाडांची हालचाल थांबलेली असते, त्याचं असं छातीचा पिंजरा गोल झालेला असतो किंवा असा कोनिकल हाडं असतात ती गोल झालेली असतात, मग त्याच्यामध्ये तो रेट वाढलेला असतो. किंवा फायब्रोसिस लंग म्हणून एक प्रकार असतो. आपण आता कायम धुरामध्ये राहतो, प्रदूषणामध्ये राहतो, त्या प्रदूषणामुळे काय होतं आणि माती धूळमुळे ही आपल्या छातीत जाते आणि ती छातीत गेल्यानंतर आपले जे फुफ्फुस असतात त्याच्यामध्ये साठते आणि फुफ्फुसांमध्ये साठल्यामुळे फुफ्फुसाचा कारभार कमी होतो. काय होतो? कमी व्हायला लागतो आणि म्हणून ऑक्सिजन तेवढा घेत नाही ते, कारण त्याची ती कॅपॅसिटी संपली, तिथे कचरा जाऊन जमा झाला, बरोबर आहे. आपलं पाईप चोक झालं की पाणी कसं नळातनं कमी येतं, तसं आपलं हे फुफ्फुस आहे, त्याच्यामध्ये सारखी हवा घ्यायची असते आणि सोडायची असते, तर तिथे कचरा जमतो धूळ वगैरे बसून आणि त्यामुळे तिथे फायब्रोसिस ऑफ लंग होतो आणि म्हणून तो रेट वाढतो. म्हणजे तुम्हाला नॉर्मल रेट पंचवीस पर्यंत ठीक आहे, पण त्याच्याहून जास्त झाला तर काहीतरी प्रॉब्लेम आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायला पाहिजे. इव्हन आपण जास्त चाललो, धावलो तरी लगेच आपल्याला छातीचा रेट वाढतो की नाही, कारण पायाला ऑक्सिजन जास्त पाहिजे आणि म्हणून आपल्याला धाप लागतो. बरं, ते पटापट ऑक्सिजन पाठवायला पाहिजे म्हणून आपली हृदयाची सिस्टीम वाढते, एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे पन्नास ठोके व्हायला लागतात, कारण जेवढा पटपट ऑक्सिजन घ्यायचा तेवढा पटपट तो पायाला पोचवायचा आहे ना देव मेन आपल्या शरीराला, कारण आपण धावतोय, एक्झरसाइज करतोय आणि म्हणून तो ऑटोमॅटिकली दोन कॉम्बिनेशन होऊन आपल्याला जास्त अन्न त्या पायाला पाहिजे म्हणून ते मिळतं. ओके, जेव्हा आपण प्रेमात पडून अँझायटीत जातो तेव्हा मेंदूला पाहिजे असतं म्हणून वाढतं.
जिथे रक्तप्रवाह पाहिजे तिथे तो पोचतो. हा त्यातला खरा भाग. म्हणून हार्ट आणि ते दोन्ही. किंवा खोटं बोललं तर खोटं बोलण्याची लाय डिटेक्टर टेस्ट करतात, तुम्हाला माहिती आहे? लाय डिटेक्टर टेस्ट तुम्ही ऐकले असेल, पोलीस करतात म्हणून. ह्याच्यामध्ये कसं असतं, माणूस जेव्हा खोटं बोलतो ना तेव्हा त्याच्या मेंदूची आपोआप हालचाल वाढते आणि हृदयाची हालचाल वाढते. ते काय मशीन सांगत नाही हा खोटं बोलला का खरं बोलला, आपण त्याच्यात अनालाइज करतो की त्याची लंगची हालचाल किती आहे, त्याच्या हृदयाचे ठोके किती पडतात, त्याचे फुफ्फुसांचे ठोके किती आहे, श्वसन रेट काय आहे, ह्याचा ग्राफ मिळतो त्या यंत्रामध्ये की बाबा हे श्वसनाचे ठोके वाढले, हृदयाचे ठोके वाढले, मेंदूमध्ये हालचाल वाढली, त्याला ई जी म्हणतो आम्ही, इलेक्ट्रो एन्सेफेलोग्राम, ई जी. आले हे शॉर्ट फॉर्म पण तुम्हाला नर्सिंग म्हणून शिकायला हवे. ते मेडिकली डाउनलोड आपल्या.